आम्ही आता आमची रूम दिवाळी रेडी करतोय. तुम्ही बघाच आम्ही काय करतो. मस्त अशी उजळून टाकूया रूमला.
वाव.
आणि दिवाळी वाटलं पाहिजे ना. आता दिवाळीच्या वेळेमध्ये आपण काम करतो.
सी.
अगं हे कोण आलं?
ताई, हे बघ, अजून आले. ओ
कोण आलं? कोण? नको असं.
wow, it's very pretty ताई. हा, असं छान वाटते ताई, लावू शकते. वा.
ए, हे एक कोणती खराब निघाली यार. मी चेक करून आणायला हव्या होत्या.
सावकाश.
अगं, माझ्या घरी हे सगळे कामं मीच करते.
मेघाताई बिचारी एकटी डेकोरेशन करते आणि आम्ही खातोय.
एकटी कुठे? आपण सगळे करतोय.
वाव, कंदील बघा किती छान येतोय या फ्रेम मध्ये.
किती गोड आहे.
छोटा चेअर दे.
आई, ठीक आहे.
आणि ते ते
हा, छोटू छोटू दे, छोटू छोटू.
अजून छोटं करू?
एकाचे दोन कर.
Wow, this is Diwali bro.
इसको बोलते हैं वाइब.
इसको बोलते हैं वाइब.
<laughs>
वाइब वाइब.
क्या बोलते हैं?
क्या बोल रहे हैं पब्लिक?
क्या बोलता अबले, कैसा अपन का मेकअप रूम एकदम चमक डालेला है अपन ने, चमका डालेला है, चमका थोबड़े के माफिक.
<laughs> आज मेघाताई आल्यात आणि त्यांनी जे काही केलंय, wow.
She made our Diwali.
I create the वातावरण.
Why I love
वातावरण, you know, I love this वातावरण.
Bye.
Look at the kandil, look at the beauties and the sweeping beauty.
And the cleaning beauty.
<laughs> I'm the chamkoing beauty. And let me show you, आमच्याकडे लाईट्स तर आहेतच, अजून काय आहे आमच्याकडे? पणत्या पण आहेत, लाईट्स पण आहेत आमच्याकडे, हे पण आहे, तोरण पण आहे, तोरण तोरण.
queen behind this beautiful decoration.
Fairy godmother.
Oh
Tara, Tara has to be here.
oh wow,
<laughs>
Nice.
nice. ये
स्वच्छता अभियान.
स्वच्छता अभियान बिग बॉस नंतर आमच्या सेटवर डिरेक्ट.
ए, ते याच्यावर पडेल जेवण. अरे, ते तर आपण रोजच करते.
हा बघ गोंडा कसा टेल.
पण माझ्या घरी मी काहीच नाही करत बाय the way. माझ्या घरी मी काहीच करत नाही. हे करायला मी माणसं ठेवली, माणसं.
हाय.
हेल्पर बनेला आहे मैं, हेल्पर. छोटू आहे, छोटू चिकटपट्टी दे.
नाइस.
अच्छा लगता है. उजळले घरी दारी ला ला ला, आता सोन सकाळी आली दिवाळी.
आली दिवाळी.
घ्या होळी. आओ, ऐसे चिपकना चाहिए जैसे तू और सावली मेरे दिल पे चिपक गए. चिपका डालो.
और ऐसे एफर्ट्स लेने पड़ते हैं अगर लाइफ में कलर्स, लाइट्स और हैप्पीनेस होना चाहिए तो.
<laughs> Yes, look at the room. It's looking so vibrant.
ही गादी पण तिनेच आणली इथे.
I suppose to ask this question.
The cushion, the decor, the vibe.
आम्हाला आमच्या अं, महेश कोठारे सरांनी छान छान गिफ्ट दिले.
हे जे धागे आहेत ते तुम्ही कुठून अरेंज केले, म्हणजे कसं काय?
इस धागे के लिए मैंने अपना भैरवी का गजरा सॅक्रिफाय किया है.
आता आमच्याकडे तेल उपलब्ध नाहीये, त्यामुळे मेघाताई तिच्या क्रिएटिव्हिटीने पण ती
कापूस आम्ही आम्ही मिळवलेला आहे, तेल नाहीये, तर जॉन्सन बेबीने आम्ही आज दिवाळी साजरी करणार आहोत.
नाही, सॉरी, ही अ, ही तू रंगवली आहे, हा.
ही मीच आहे. नाही, मी ही रंगवली.
प्राप्ति मैम.
सो, अशा प्रकारे प्राप्तीचे पण हात लागले आहेत.
खरोखरच
हे झालं, ये फायनली. ताईच्या याला भेटूया, ये.
हॅपी दिवाळी.
मला भीती वाटते असं पेटवायला. तू थांब ना बाबू.
हे तू बाबू, तू ये पुढे. फायनली आम्ही सेटवर अशा पद्धतीने दिवाळी साजरी केलेली आहे. तुम्ही सुद्धा फटाक्यांची मजा लुटा, पण आवाज करणारे फटाके नको.
हो.
शांततेत पेटणारे आणि आपल्याला आनंद देणारे फटाके असू दे. सो ही दिवाळी तुम्हा सगळ्यांसाठी अशीच मस्त चुरचुरी सारखी तडतडी आणि मस्त उल्हास देणारी असू दे.
होऊ दे.
And thanks Megha ताई.
Thank you
This is our first pataka.
हा, दिवाळीचा पहिला फटाका.
Two thousand twenty five. Happy Diwali.
Happy Diwali.
घेऊन आलोय. तुम्ही चाललात.
अरे यार.
शॉर्ट्स आणलेत मी तीस तीस. तू असशील म्हणून मी आणले खरंच. तुम्ही सगळे असाल म्हणून, नाही तर बाकी कोणीच नाहीये.
आम्ही फोडले फटाके.
आमचा सेट बघा काय चमकतोय, चकाचक.